I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. मटन विक्रेत्यांच्या अतिक्रमणावर ग्रामपंचायतीचे कारवाई नोटीस. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. सारकणी येथील छत्रपती चौकातील मटण विक्रेत्यांकडून करण्यात आलेले अतिक्रमण आणि मल्ल विसर्जन हटवण्याबद्दल आलेल्या तक्रारीवर कारवाई करत ग्रामपंचायतीने अतिक्रमणधारकांना नोटीस बजावली असून केलेले अतिक्रमण दिलेल्या वेळेत न काढल्यास मटण विक्रेत्यांकडून अतिक्रमण काढण्यास दिरंगाई झाल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याबाबत सूचना देखील दिल्या होत्या. सदरील मटण मार्केट गावातील मुख्य रस्त्यावर असल्याने शेतकरी मजुरांसह गावातील नागरिकांना वाहतुकीस त्रास निर्माण होत होता. मटण विक्रेत्यांकडून होत असलेल्या मल्ल विसर्जनाने छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा चौकाची गनिमा आणि त्यासह नागरिकांची उपासना भंग होत असल्याच्या तक्रारी गजानन रामराव पवार यांच्याकडून प्रशासनाकडे आल्या असल्याने सदरील कारवाई करण्यात आल्याचे ग्रामपंचायतकडून सांगण्यात आले आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी माहूर तालुका प्रतिनिधी सलीम अजित शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.